नमस्कार मित्रांनो, आज आपण मासुरण्याच्या मैदानात उपस्थित झालो आहे. आता लय जणांच्या मुलाखतीत मला कमेंट आल्या होत्या की दुसरा बकासुर, दुसरा बकासुर, दुसरा बकासुर. म्हणजे मित्रांनो, हा दुसरा बकासुर सेम, दोन्हीत काही बदल नाही मित्रांनो. स्पीड बी जबरदस्त तसंच आहे, पण माणसाचा भन झालाय की दुसरा बकासूर पळतोय का नाही पळत. तर मित्रांनो, ह्या बकासूरला बी तशीच गती आहे. ज्या आपल्या मेन बकासूरला जी गती आहे, सेम त्याच बकासूरला हीच गती आहे. का तर मित्रांनो, मी स्वतः डोळ्यानं पेडगावच्या मैदानात बी बघितलं होतं ह्या बकासूरला काय स्पीड आहे. पण पहिऱ्याच्या नादात पहिरं भेटत नाही ती, त्यामुळं आपला हा लाडका बकासूर म्हणलं तरी सगळ्यांच्या मनातला ताईत म्हणलं तरी चालेल मित्रांनो. आता हा बकासूर त्यामुळे आपला थोडा जरा माग आहे मित्रांनो. बघूया, त्यांच्या मालकाशी आपण बोलूया, त्यांच्याशी चर्चा करूया. काय मत आहे बघा. आता तुमचं नाव, गाव?
भारत शेट्टी. कान्हेरवाडी.
कानावर. किती वाजता आला होता?
सकाळी मी आलो तिकडे 8 वाजता.
पैरा कोणा राजा?
काय ड्रायव्हर केला.
ड्रायव्हरनं केला. म्हणजे तुम्हाला काय कल्पना माहीत नाही.
नाही.
किती वाजता गाडी?
51.
मित्रांनो, 51 नंबरमध्ये गटात गाड्या, तुम्ही ही एक नंबर गट बघू शकता. का तर आपला बकासूर हा दुसरा बकासूर बी आपला उजेडात आला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, हक्काने मी व्हिडिओ घ्यायला इथं आलो आहे. म्हटलं जातं तुमच्या व्हिडिओ काय बी आपल्याला करून घ्यायचे आहे मित्रांनो. बघूया,
आता इकडे.
ह्याच्या आधी कुठं कुठं पहिरं झालं?
आंबवड्यात, वाऱ्यावळी, पेडगावात.
म्हणजे याचं नामांतिक असं तुम्हाला नामांतिक मैदान कुठं झालं तिने एक नंबर इथं केलाय?
बाबा, आंबवड्यात एक नंबर नाही, गाडी राहिली
हा, फायनल गाडी राहिलेली, गुलाल घेतलेला. मग ह्याच्या आता तो गुलाल किती आहे ते?
तीन.
तीन गुलाला मित्रांनो, तीन गुलाल आहेत. आणि असा विषय होतो की मित्रांनो, जी पहिरं मागत्यात, जे आता वायदीमुळं ही वायदीमुळं चाललंय, तर मित्रांनो, वायदीमुळं आपल्या गरिबांची बैलं मागं राहिल्यात. मी विनंती करतो, ह्या आपल्या लाडक्या बकासूरला बी चांगली मोठी मोठी बैल पळाय भेटली पाहिजे. हा बी आपला बकासूर पाक म्हणजे मनातला ताईतच आहे, ह्याला बी चांगली पहिरं भेटलं पाहिजे. हो बी आपला बकासूर. आणि इच्छा आहे की आपला मोठा बकासूर हा बकासूर लवकर लवकर गाडी पळाली पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, आपल्या बकासूरची गाडी कशी पळेल?
चांगली केलं.
हा, चांगली पळेल. मग काय विचार, कधी मोहिदादाशी तुम्ही बोललाय का बाबा आपण पहिरा करूया, काय म्हणले ते?
बोललो. कधी येऊन फोन करा म्हणजे.
कधी बी फोन करा. मित्रांनो, ही आपली बकासूरची गाडी आणि ही बकासूर मित्रांनो लवकरच आपली गाडी मैदानात पळताना दिसेल. धन्यवाद.